नमस्कार. महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून बदलते शैक्षणिक प्रवाह या विषयावर आपल्याशी संवाद साधत आहे डॉक्टर पांडुरंग भोसले सर. सर, थोडक्यात आपला परिचय सांगा.
प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग भोसले, रयत शिक्षण संस्थेचे महात्मा फुले महाविद्यालय पिंपरी या ठिकाणी प्रभारी प्राचार्य म्हणून मी सध्या काम करतोय. गेल्या 35 वर्षांपासून रयत शिक्षण संस्थेमध्ये अध्यापनाचं काम करतोय आणि हे अध्यापन करीत असताना, वेगवेगळ्या ठिकाणी कामं करत असताना विद्यार्थ्यांना केंद्रवर्ती ठेवून जे जे काही उपक्रम केले जातात, विद्यार्थ्यांसाठी सातत्यानं सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्न करत राहतो, तर त्याच्या संदर्भात आयुष्यभर मी काम करीत आलो. आणि आता नवीन जे काही बदल येत आहे शिक्षणामध्ये, त्या निमित्तानं आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत.
सर, आजच्या काळात पारंपरिक शिक्षण पद्धती आणि डिजिटल शिक्षण पद्धती यामध्ये काय फरक दिसून येतो आहे?
पारंपरिक शिक्षण व्यवस्थेमध्ये काय होतं की ते शिक्षण जे आहे ते शिक्षक केंद्रित होत, म्हणजे शिक्षक हाच त्याचा मूलाधार असायचा, खडूफळा याचा आधार घेतला जायचा, वर्गामध्ये विद्यार्थ्यांशी शिक्षकाचा थेट संवाद साधला जायचा, एक प्रकारची शिस्तबद्धता त्यामध्ये होती. संवाद विद्यार्थ्यांनी शिक्षक यांचा असल्यामुळं विद्यार्थ्यांच्यामध्ये सामाजिक संवाद करण्याचं कौशल्य त्याला आत्मसात होण्यासाठी मदत होत होती, विकसित त्याला करता येत होतं, वैयक्तिक मार्गदर्शन करता येत होतं. क्रीडा, प्रयोगशाळा, ग्रंथालय, सांस्कृतिक उपक्रम वेगवेगळ्या माध्यमातून त्याला त्याच्याशी प्रत्यक्ष संवाद साधता आल्यामुळं त्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला एक मोठी मदत होत होती.
सर,
पण त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आहे ती म्हणजे ठिकाणाचं त्याला बंधन होतं, ते कॉलेजला येणं वेळेचं बंधन होतं की त्याच वेळेला तो आला पाहिजे. आणि आज काळ बदलतोय आणि त्यामुळे बदलत्या काळामध्ये हे डिजिटल शिक्षण चालू झालेलं आहे. कोरोनाच्या काळात विशेषतः संपूर्णपणे कोरोनाच्या विशिष्ट काळामध्ये ऑनलाईन शिक्षण सुरू झालं. त्यामध्ये मोबाईल, टॅबलेट, संगणक अशा स्वरूपाची शिक्षण सामग्री त्या ठिकाणी वापरली गेली. त्याबरोबरच अभ्यासक्रमाशी निगडीत असलेले व्हिडिओज, ई बुक्स, ई क्लासेस यांच्या आधारानं शिकण्याचा अनुभव विद्यार्थ्यांना मिळू लागला आणि एक प्रकारची फ्लेक्झिबिलिटी शिक्षणामध्ये आली. पण त्याला कुठल्याही प्रकारचं वेळेचं बंधन राहिलं नाही, त्याला प्रवास किंवा ठिकाणाचा संबंध राहिलेला नाही. मात्र त्याच्यामध्ये एक अडचण आपल्या लक्षात येईल की ग्रामीण भाग असो किंवा डोंगरांच्यामध्ये राहणारी आदिवासी समाज असो किंवा इतर समाज असेल, तर त्याच्यामध्ये त्यांच्याकडे इंटरनेटच्या बाबतीमध्ये येणाऱ्या मर्यादा ही खरं तर या शिक्षण व्यवस्थेमधली अतिशय महत्त्वाची या डिजिटल युगातली अडचण आहे किंवा मर्यादा आहे. याबरोबरच जे काही आपण लागणारी जी मोबाईल असेल किंवा लॅपटॉप असेल, टॅबलेट असेल, तर ते विकत घेण्याची क्षमता जी आहे ती आर्थिक क्षमता विद्यार्थ्यांच्याकडे त्याला काही मर्यादा पडत आहेत. आणि त्यामुळे डिजिटल शिक्षण पद्धती ही खरं तर अतिशय चांगली असली, नवीन संपूर्ण जगाला कवेत घेणारी असली तरीसुद्धा या काही मर्यादा ज्या आहेत किंवा सातत्याने ग्रामीण महाराष्ट्रामध्ये वीज 8च तास असते बऱ्याच ठिकाणी, तर त्याही काही मर्यादा आहेत. तर त्या मर्यादा जर आपण पूर्ण करू शकलो तर डिजिटल शिक्षण पद्धती ही खरंच देशाला पुढे नेणारी आहे.
सर, ऑनलाईन शिक्षणाची वाढ ही विद्यार्थ्यांच्या एकूण विकासासाठी कितपत फायदेशीर आहे?
आता खरं तर शिक्षणामध्ये फार मोठे बदल होत आहेत आणि हे सगळे बदल जे आहेत, विशेषतः कोरोनाचा काळ जर आपण लक्षात घेतला तर त्याच्यामध्ये 100% आपण ऑनलाईन मोडवरती होतो, ज्यामध्ये झूम असेल, गुगल मीट असेल, यासारख्या प्लॅटफॉर्मचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला. आजही त्याचा वापर सुरू आहे. आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी मिश्र शिक्षण पद्धती सुरू झाली. त्यामुळं मुलांना तिथे या ठिकाणी एक चांगली दोन्ही प्रकारच्या संधी मिळायला लागल्या. त्यामुळे ऑनलाईनवरती भर जास्तीचा दिला गेल्यामुळं ऑनलाईन इव्हॅल्युएशन त्याचं वाढलं, ऑनलाईन परीक्षा सुरू झाल्या, ऑनलाईन टेस्ट सुरू झाल्या आणि सातत्यानं ज्याला कंटिन्युअस इव्हॅल्युएशन सिस्टीम ज्याला आपण म्हणतो CIE, तर ती या ठिकाणी सातत्यानं सुरू झाली आणि या डिजिटलच्या माध्यमातून आपल्याला त्यांना तो न्याय देता आला. मात्र शिक्षकांची जबाबदारी वाढली. शिक्षकांना या नवीन तंत्रज्ञानाचा पूर्णपणे वापर करण्याची म्हणजे प्रशिक्षण त्यांना घ्यावं लागलं किंवा माहिती घ्यावी लागली. आणि याबरोबरच या सगळ्या प्रक्रियेमध्ये बदलत्या काळामध्ये शासनानं सुद्धा त्यासाठी बऱ्यापैकी चांगले प्रयत्न केलेले आहेत, ज्यामध्ये ई विद्या, दीक्षा, DTS यासारखे चॅनल्सचा वापर त्यांनी केला, रेडिओचा वापर केला आणि या माध्यमातून हे शिक्षण लोकांच्यापर्यंत एवढ्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न केला. किंवा स्वयंसारखे, मुक्ससारखे जे विविध कोर्सेस आहेत, हे जे कोर्सेस आहेत हे कोर्सेस मोफत मुलांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न झाले. पण त्याच्यामध्ये एक अडसर असा दिसतो की जे कोर्सेस आहेत ते बऱ्यापैकी हिंदीमध्ये अपवादात्मक परिस्थितीमध्ये नसेल तर इंग्लिशमध्ये आहेत आणि त्यामुळे बऱ्यापैकी हा आपला जो महाराष्ट्र असेल किंवा भारत असेल ग्रामीण आहे, त्यामुळं त्यांना ग्रामीण भागामधल्या मुलांना जर आपण त्याच्या भाषेमध्ये शिक्षण देऊ शकलो, मातृभाषेमध्ये शिक्षण देऊ शकलो, ही जे काही कोर्सेस आहेत ते कोर्सेस आपणाला त्याच्या भाषेमध्ये उपलब्ध करून देता आले तर विद्यार्थ्यांना ते सुकर होईल असं मला या निमित्तानं वाटतं.
सर, शिक्षणात तंत्रज्ञानाचा वापर वाढल्याने शिक्षकांची भूमिका कशी बदलली आहे, थोडक्यात सांगा.
आता काय झालेलं आहे, पारंपरिक शिक्षणामध्ये शिक्षक हा खरं तर ज्ञान देणारा होता, आणि आज हा शिक्षक ज्ञान पोहोचवणारा झालेला आहे. म्हणजे यापूर्वी तोच ज्ञान देत होता, आज तो जगातील वाढलेली जी माध्यमं आहेत आणि त्या माध्यमातून ज्ञानाची विस्तारलेली क्षितिज आहे याची माहिती त्याला द्यायची आहे. आणि ती माहिती देत असताना पूर्वीसारखा खडूपणा आता राहिलेला नाही. आणि म्हणून ज्याला LMS म्हणतो किंवा लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीम म्हणतो किंवा AI टूल्सचा वापर असेल, व्हर्च्युअल लॅब्स असतील, तर याचा वापर करून तो जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. मात्र याचा तो या साधनांचा वापर म्हणजे तो एकीकडे समजून घेतोय आणि तो दुसरीकडे विद्यार्थ्यांना माहिती देतोय. ही जी म्हणजे हा जो भाग आहे तो इथे अत्यंत महत्त्वाचा ठरतो. आणि त्यामुळे ही जी बदललेली भूमिका आहे शिक्षकाची, हे नवं तंत्रज्ञान पहिल्यांदा स्वतः आत्मसात करावं लागणं हे फार मोठं आव्हान आहे खरं तर अलीकडच्या शिक्षकांच्या पुढचं, पण त्याला पर्याय राहिलेला नाही. आणि त्यामुळं कुठल्याही शिक्षकानं बदलत्या काळाला सामोरं जाण्यासाठीची जी क्षमता आहे ती क्षमता निर्माण केली गेली पाहिजे.
सर, आपल्या महाविद्यालयामध्ये कोणते शैक्षणिक बदल अलीकडे झालेत आणि ते प्रभावी ठरले आहेत का?
खरं तर 2020 पासून NEP, ज्याला नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणतो किंवा नवीन शैक्षणिक धोरण म्हणतो, ते सुरू झालं, ज्याला आम्ही सुद्धा अपवाद नाही. आणि त्यामुळं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रम, स्किल बेस्ड जे काही शिक्षण आहे ते शिक्षण खरं तर 2020च्या या NEPमध्ये आलेलं आहे. आणि याबरोबरच यापूर्वी काय असायचं की यापूर्वी थिअरीला महत्त्व दिलं जायचं, अलीकडच्या काळामध्ये NEPमध्ये प्रॅक्टिकलला महत्त्व दिलं गेलेलं आहे. म्हणजे समजा एखाद्या समजा त्याला मुलाखत हा विषय त्याला अभ्यासक्रमामध्ये असेल तर मुलाखत केवळ या ठिकाणी नुसती शिकवली जायची, मुलाखत कशी घ्यायची, प्रश्न कसे काढायचे, त्याला प्रश्न कसे विचारायचे, पूर्वतयारी कशी करायची. पण आता मात्र केवळ तेवढ्यावरती नाही तर प्रत्यक्ष एखाद्या व्यक्तीची मुलाखत घेणं, त्याच्यासाठीची पूर्ण तयारी करणं आणि प्रत्यक्ष मुलाखत घेऊन ती आपल्यापर्यंत पोहोचवणं हा नवीन बदल खरं तर त्या विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासामध्ये महत्त्वाचा ठरणार आहे. दुसरी गोष्ट, या आमच्या महाविद्यालयामध्ये ज्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो किंवा त्याला AI असं आपण म्हणतो, हा AIचा कोर्स या बदलत्या काळाचे आव्हान ओळखून आमच्या महाविद्यालयामध्ये सन 2025-26 मध्ये सुरू केलेला आहे. याबरोबरच इंटरॅक्टिव्ह पॅनल, प्रोजेक्टर हे सगळे जे आहेत हे सर्व वर्ग खोल्यांच्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न आम्ही काही खोल्यांच्यामध्ये बसवलेला आहे, काही खोल्यांच्यामध्ये आता आम्ही मागणी केलेली आहे आणि त्याचा अधिकाधिक वापर आम्ही करतो आहोत. याबरोबरच AI साठीचं स्वतंत्र अशा स्वरूपाचं प्रशिक्षण वर्कशॉप आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही आयोजित केलं. आणि म्हणून हे सगळंच्या सगळं जे आहे, हे जे बदल आहेत, हे बदल आपण स्वीकारून नवीन शैक्षणिक धोरणामध्ये या खरं तर जे काही येत आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना पुढे नेण्यासाठी, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आणि विशेषतः हे जे नवीन शैक्षणिक धोरण आहे ते कौशल्याधिष्ठित असल्यामुळं, स्किल बेस्ड असल्यामुळं त्याला जीवनामध्ये उभं राहण्यासाठी, त्याला नोकरी मिळवण्यासाठी त्याचा अधिक वापर होईल असं मला निश्चितपणानं वाटतं.
सर, कोविड-19 नंतर शैक्षणिक प्रवाहात झालेले बदल कितपत दीर्घकालीन झाले आहेत?
आता खरं तर 2019च्या दरम्यान कोविड जो आला त्यानं खरं तर संपूर्ण जगालाच एका वेगळ्या अशा स्वरूपाचं दुःखामध्ये गर्तेमध्ये लोटलेलं होतं. मात्र माणसाचं वैशिष्ट्य असं आहे की माणूस हा थांबू शकत नाही. तो सातत्यानं जे चाललेलं आहे त्याच्या पलीकडे चार पावलं चालत राहतो, पुढची दृष्टी तो त्याच्याकडे तो पाहत राहतो, नवं काय आहे त्याचा ध्यास त्याला असतो. आणि त्यामुळं एक काळ असा होता की ज्या काळामध्ये मोबाईल महाविद्यालयामध्ये वापरावा की न वापरावा किंवा मोबाईल जामर बसून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मोबाईल विद्यार्थ्यांना वापरला येणार नाही अशा स्वरूपाची एकीकडे चर्चा चालू होती. आणि दुर्दैवानं कोविडच्या काळामध्ये हाच मोबाईल सर्वांना कंपल्सरी पाहण्याची किंवा कंपल्सरी मोबाईलचा वापर करण्याची वेळ खरं तर आलेली आहे. पण याला पर्याय नाही, बदलत्या काळाबरोबर आपल्याला बदलावं लागेल. दुसरी गोष्ट, ऑनलाईन शिक्षण प्रणाली जी आहे ही ऑनलाईन शिक्षण प्रणाली इथून पुढच्या काळामध्ये ही सातत्यानं अशीच चालू राहणार आहे. दुसरी गोष्ट, ऑफलाईनही चालू झालेली आहे. म्हणजे ऑफलाईन परंपरेने चालत आलेलं होतं, आता ऑनलाईन त्याच्यामध्ये भर पडलेली आहे आणि त्यामुळे ऑफलाईन आणि ऑनलाईन अशी मिश्र स्वरूपाची शिक्षण प्रणाली आता जी आलेली आहे त्याच्यामुळं ज्ञानाची क्षितिजं विस्तारत आहेत, कौशल्याधिष्ठित आणि प्रॅक्टिकल बेस्ड अशा स्वरूपाचं शिक्षण विद्यार्थ्यांना मिळत आहे. रोजगाराच्या संधी त्याच्या माध्यमातून त्यांना पुढच्या काळामध्ये मिळणार आहे. आणि त्यामुळे हे जे काही बदल आहेत हे बदल पुढच्या काळामध्ये सुद्धा कित्येक वर्षांसाठी किंबहुना कायमस्वरूपी चालू राहण्याची शक्यता मला अधिक वाटते.
सर, शिक्षणातील नवे ट्रेंड कोणते आहेत आणि ते ग्रामीण भागात पोहोचताना कोणती अडचण येते?
खरं तर यापूर्वी मी त्या संदर्भात बोललेलो आहे काही मिनिटांपूर्वी. मात्र काय झालेलं आहे, आजचं हे डिजिटलचं युग आहे, ऑनलाईन शिक्षणाचं खरं तर हे युग आहे. आणि अशा काळामध्ये मगाशी ज्याचा उल्लेख मी केला की ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही शिक्षण प्रणाली आता सुरू आहे. कौशल्याधिक इथं महत्त्व दिलं गेलेलं आहे. मात्र मगाशी ज्याचा उल्लेख मी केला की ज्यामध्ये ग्रामीण भागामध्ये काहीच तास लाईट असते, जी लाईट विद्यार्थ्यांना 24 तास त्याचा लाभ घेता येत नाही, किंवा स्मार्टफोन असतील, लॅपटॉप असेल, टॅबलेट असतील, संगणक असेल, यांची खरेदी क्षमतेचा अभाव आहे ग्रामीण भागामध्ये किंवा डोंगरदऱ्यांच्यामध्ये राहणाऱ्या लोकांच्या. समजा ज्यांच्याकडे खरेदीची क्षमता आहे त्यांच्याकडे तिथं विजेचा प्रश्न आहे, तिथं इंटरनेटचा प्रश्न आहे. आणि त्यामुळं हे जे काही शिक्षण आहे हे शिक्षण किंवा त्याच्या जोडीला नवं तंत्रज्ञान ज्या गतीनं पुढे आलेलं आहे त्या गतीचं शिक्षण जे आहे ते अध्यापकांकडे येणं गरजेचं आहे. ते संपूर्ण राज्यस्तरावरती असेल किंवा देश पातळीवरती असेल, या नवीन तंत्रज्ञान जे आहे, नवीन डिजिटलचे जे युग आहे त्या युगाला सामोरं जाण्यासाठी संपूर्ण देशातल्या शिक्षकांना किंवा राज्यातल्या शिक्षकांना प्रशिक्षित करणं गरजेचं आहे. कारण तो सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि तो शिक्षक जर नव्या ज्ञानाला पुढे नेण्यासाठी सक्षम नसेल तर ते ज्ञान असूनही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही. या त्याच्या खरं तर या काही गोष्टीची दक्षता आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे.
त्याच्यामध्ये आणखी एक गोष्टीचा उल्लेख मी केला की बऱ्यापैकी जे कोर्सेस आहेत ते कोर्सेस प्रामुख्याने इंग्लिशमध्ये आहेत आणि इंग्लिशमध्ये असल्यामुळे होत आहे काय की ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे किंवा इंग्लिशच्या बाबतीमध्ये ज्यांच्या काही अडचणी आहेत ते विद्यार्थी त्या इंग्लिशच्या कोर्सला समर्थपणानं सामोरं जाऊ शकत नाही, त्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. आणि म्हणून जर मातृभाषेमध्ये प्रत्येक या देशामधले ज्या काही ज्या ज्या भाषा आहेत त्या प्रादेशिक भाषांच्या मध्ये अशा स्वरूपाचे कोर्सेस जर उपलब्ध करून दिले तर या ठिकाणी विद्यार्थी अधिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी त्याची मदत होईल आणि ही जी काही इंग्रजीची मर्यादा विद्यार्थ्यांना पडते ती मर्यादा या ठिकाणी ओलांडली जाईल आणि सर्वदूरपर्यंत हे शिक्षण पोहोचण्यासाठी आणि कौशल्य पोहोचण्यासाठी याची निश्चितपणाने मदत होईल. आणि हे जे काही नवा ट्रेंड आलेला आहे, हा नवा ट्रेंड हा पुढच्या काळामध्ये कायमस्वरूपी चालत राहील असं मला निश्चितपणाने वाटतं.
सर, धन्यवाद. आपण खूप मोलाचं मार्गदर्शन असं आम्हाला केलेलं आहे. आपल्या पुढील भविष्यकाळासाठी खूप शुभेच्छा.
नमस्कार.